The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पैठणीच्या मानकरी ठरल्या Shilpa Chopde. Arihant Urban Cooperative Credit Society Limited Palus यांच्या माळवाडी शाखेच्या प्रथम वर्धापन दिनाचे औचित्य साधून शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी माळवाडी येथील श्री क्षेत्र निशिर येथे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शिल्पा शीतल चोपडे यांनी प्रथम क्रमांक मिळवून पैठणी साडी पटकावली. यावेळी प्रमुख पाहुणे भिलवडी व परिसरातील ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच, जॉईंट सहेली ग्रुपच्या सर्व मेंबर व राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तबगार महिला तसेच आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व सभासद यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर यांच्यासह सर्व संचालक, कर्मचारी वर्ग, सभासद तसेच भिलवडी माळवाडीसह परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Arihant Urban Cooperative Credit Society Malwadi शाखेच्या संपूर्ण स्टाफने कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमास इतर शाखांचे अधिकारी, कर्मचारी व सभासद यांनी देखील कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी सहकार्य केले. याप्रसंगी महिलांसाठी खास हास्ययात्रा फेम अभिनेते व प्रसिद्ध व्याख्याते शरद जाधव यांचा होम मिनिस्टर हा धमाल कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच महिलांचे विविध मनोरंजनात्मक खेळ, उखाणे, गंमत, गाणी, गप्पागोष्टी, धमाल नृत्यांचा मुक्त आविष्कार घेण्यात आला. यावेळी सुमारे पाचशे ते सहाशे महिला उपस्थित होत्या. Arihant Urban Cooperative Credit Society Limited पलूसच्या माळवाडी शाखेतर्फे पहिले बक्षीस एक आकर्षक मानाची पैठणी व कलश ज्वेलर्सतर्फे सोन्याची नथ, तर दुसरे बक्षीस इलेक्ट्रिक शेगडी व कलश ज्वेलर्सतर्फे सोन्याची नथ, तर तिसरे बक्षीस ब्रँडेड कुकर व कलश ज्वेलर्सतर्फे सोन्याची नथ अशी बक्षिसे देण्यात आली. याबरोबरच उपस्थित सर्व महिलांना आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात आल्या. होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला वहिनींचा या कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांक शिल्पा शीतल चोपडे भिलवडी, द्वितीय क्रमांक प्रतीक्षा पाटील माळवाडी, तर तृतीय क्रमांक पायल टकले भिलवडी यांनी मिळवला. या तिन्ही विजेत्या स्पर्धकांची उत्कृष्ट कामगिरी आणि त्यांची मेहनत पाहून अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर यांनी त्यांना मैसूर उटी ट्रिपची भेट जाहीर केली.
हा कार्यक्रम भारी वाटलं की असं महिलांना कधी बाहेर जायला मिळत नाही ना. हा कार्यक्रम घेतल्यामुळे सर्व महिलांना बाहेर आल्यावर ना भारी वाटतं.
पाटील. आज अरिहंत कोऑपरेटिव्ह बँक यांचं पैठणीचा खेळ होता आणि त्यामध्ये माझा दुसरा नंबर आला. खूप छान वाटते आणि अशा स्पर्धा त्यांनी दरवर्षी घ्याव्यात ही इच्छा आहे. प्रथम Arihant urban cooperative बँकेला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि वर्धापन दिनानिमित्त त्यांनी हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला, त्यासाठी पण अ, अभि thank you. आणि आम्हा प्रथम तीन विजेत्यांना त्यांनी अ, म्हैसूर आणि उटी यांचा पॅकेज दिलेला आहे आणि अ, त्यासोबत आम्हाला गिफ्ट्सही दिलेले आहेत, त्याबद्दलही आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. Thank you.
त्यांच्या पुढे नमस्कार, मी शिल्पा शीतल चोपडे. आज अ, माळवाडीमध्ये Arihant cooperative credit society limited यांच्यातर्फे आज खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतला आणि आज त्यांचं अ, प्रथम वर्धापन दिन आहे. अ, हा प्रथम वर्धापन दिनानिमित्त त्यांना आमच्याकडून अ, शुभेच्छा. आणि हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम अ, मोठ्या प्रमाणात म्हणजे महिलांची अ, गर्दी झालेली. प्रथमच भिलवडी गावामध्ये एवढी गर- अ, गर्दी अ, झालेली आणि त्यामधून आमच्या तिघींचा नंबर आलेला आहे. आणि अ, त्या अ, ह्या बँकेकडून आम्हाला म्हैसूर आणि उटीचं वाउचर मिळालं आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.